पंकजा मुंडेंना मराठा आमदार पाडायचे होते आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं असं सुरेश धस यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामधला वाद अजून देखील मिटलेला नाही. सुरेश धस यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी जर काही बोललो तर वाद व्हायला नको आणि पंकजा मुंडेंनी आमच्यावर हे जे केलेलं आहे ते मराठा आमदार पाडायची सर्व त्यांनी रणनीती आखली होती. तर मित्रांनो, इथे देखील दिसून आलेलं आहे, जिथे जिथे मराठा उमेदवार उभे होते तिथे तिथे पंकजा मुंडेंनी अपक्ष उमेदवार हे दिलेले होते. तर याच दरम्यान त्यांना संशय देखील आला होता आणि त्यांनी ओपन ओपन सांगितलं निवडणूक झाल्यानंतर पंकजा मुंडेंना मराठा उमेदवार हे पाडायचे होते आणि कुठेतरी पंकजा मुंडे यांना स्वतःची ताकद निर्माण करायची होती आणि या भाजपाला कुठेतरी निवडून आल्यानंतर आमदार कमी पडतील आणि माझं मी वर्चस्व दाखवेल आणि मला मोठं मंत्रिपद मिळेल, ह्याच अनुषंगाने पंकजा मुंडे यांनी हे अपक्ष उमेदवार उभे केलेले होते आणि मराठा आमदार पाडून अपक्ष उमेदवार निवडून आणायचे होते असा जनतेचा सवाल होता आणि प्रश्न देखील होता. पण सुरेश धस यांच्या मनामध्ये देखील हाच प्रश्न आहे, या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओ व्हिडिओवरती नजर टाकू.
षडयंत्राचा भाग आहे आणि सुरेश धस यांना घेरण्याचा प्रकार आहे. मग त्याच्यामुळं तर लोक अधिक चिडले. कुठंच मैत्रीपूर्ण नाही आणि फक्त आष्टी विधानसभा मतदारसंघातच कसे काय मैत्रीपूर्ण? माझ्याकडे काही पुरावे आहेत, सगळं काही आहे, परंतु त्यांचे राजकीय करिअर आहे. मला काय राजकीय करिअर कोणाचं बर्बाद करण्याची वगैरे माझी मानसिकता नाही आहे. ज्यांनी अपक्ष उमेदवाराचं काम केलेलं आहे तेच लोक माझा म्हणजे पुतळा जाळणं, काय फरक पडतो असे पुतळे जाळले? कोणी म्हणाल ना की मी अप्रामाणिक काम केलं, त्यांनी कोणीही या चार गडापैकी त्या गडावर यायचं आणि त्यांनी हात लावायचा. मंत्री राहिलेला आहे, पालकमंत्री राहिलेला आहे. आता दोन दोन पुतण्यांना तिकीट मिळाल्याच्या नंतर आपलं कशाला बाबा, म्हणून त्यांनी विड्रॉल करून घेतला. मराठा निवडूनच येऊन द्यायचा नाही, अशा पद्धतीची काही ना काही खेळी मला वाटतं इथं बीड जिल्ह्यामध्ये खेळली गेली.
तर एकूण बीड जिल्ह्यात सहा मतदारसंघापैकी चार मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्याच दरम्यान पंकजा मुंडेंची ही खेळी अयशस्वी झाली आणि पंकजा मुंडे इथेच फसल्या, कारण पंकजा मुंडेंनी लक्ष्मण हाके यांना देखील प्रचाराला आणलं होतं, कारण बीडमध्ये ओबीसी आणि मराठा हा जर विभागला तर अपक्ष उमेदवार निवडून येतील आणि माझं वर्चस्व मी गाजवेल असा जनतेचं म्हणणं आहे. तर पंकजा मुंडे आणि मराठा हे जे लढा चाललेला आहे त्यांच्यामध्ये हा संघर्ष अजून मिटलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.